नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. या बातमीपत्रात आपण आढावा घेणार आहोत पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडींचा. जेजुरी महानगरपालिका आणि राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाने भारतीय संविधानाचे निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काढून टाकण्यात आलेल्या पुतळ्याचे काम नवीन जागेत तात्काळ सुरू करावं या मागणीसाठी पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील शिवशाहू फुले आंबेडकर प्रेमी आणि विविध संघटनांच्या वतीने नगर परिषद कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. पुतळा उभारण्यासाठी विलंब झाल्यास उपोषण करण्याचा इशारा आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी दिलाय. आमदार राहुल कुल यांनी दौंड विधानसभा मतदारसंघातील जनाई शिरसाई पुरंदर उपसा सिंचन योजना, उजनी बॅक वॉटरसह अन्य उपसा सिंचन योजनांच्या कामाबाबत उपस्थित केलेल्या प्रश्नांबाबत जलसंपदा विभागाने आवश्यक कार्यवाही करावी अशा सूचना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्यात. जलसंपदा विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या नाविन्यपूर्ण योजनाही गतीने राबवाव्यात. सिंचन आणि पिण्यासाठी सोडण्यात येणाऱ्या पाण्याचे सूक्ष्म नियोजन करून त्यांची अंमलबजावणी करावी असंही राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलंय. पुणे शहरात लाखो प्रवाशांसाठी पुणे महानगर परिवहन महामंडळ आणि महापालिकेच्या संयुक्त प्रयत्नांनी उभारलेले स्टेनलेस स्टीलचे बस थांबे आज दुरवस्थेत आहेत. जिथे प्रवाशांची गरज आहे तिथे बस थांब्यांची कमतरता आहे आणि जिथे गरज नाही तिथे उभे केलेले थांबे अजून धुळकात पडलेत. अशी अवस्था असल्याने नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. पुणे रेल्वे विभागाकडून नव्यानं पुणे नाशिक सेमी हायस्पीड मार्गाचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार करण्यात आलाय. तो रेल्वे बोर्डाला पाठवण्यात आला असून त्याच्या खर्चाबाबत अद्यापही काहीही निश्चित नाही अशी माहिती मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांनी दिली आहे. चंदननगर परिसरात अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या तरुणाला पकडून पोलिसांनी त्याच्याकडून 2.25 लाख रुपयांचा ऐवज जप्त केलाय. विजय सिंग खिमन सिंग राजपुरोहित असं या तरुणाचं नाव आहे. त्याच्याकडील बॅगमध्ये 2,22,000 रुपयांचा 111 ग्रॅम अफीम हा अंमली पदार्थ, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, रिकाम्या प्लास्टिकच्या पिशव्या आढळून आल्यात. मुंबई पुणे एक्सप्रेसवे मार्गावरील मावळच्या गहुंजे गावाजवळील हद्दीत अवैध जनावरे घेऊन जाताना मुंबईकडे घेऊन जाणाऱ्या साखरेच्या ट्रकचा अपघात झालाय. या अपघातात वाहन चालकांसह वाहनातील जनावरेही जखमी झालेत. भरधाव वेगामुळे वाहनाचं नियंत्रण सुटल्यानं ही घटना घडल्याची माहिती मिळाली आहे. स्वारगेट भागात मसाज पार्लरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा प्रकार पोलिसांनी उघडकीस आणलाय. या प्रकरणी एका महिलेला अटक केली असून साथीदारांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस हवालदार प्रीती मोरे यांनी स्वारगेट पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी मसाज पार्लरमधील व्यवस्थापकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सायबर चोरट्यांनी दोन वेगवेगळ्या घटनेत ज्येष्ठ नागरिकांकडे बतावणी करून 38 लाख रुपयांची फसवणूक केल्याचं उघडकीस आले. या प्रकरणी पर्वती आणि हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले असून बँकेतून बोलत असल्याची बतावणी करून सायबर चोरट्यांनी पर्वती भागातील एका 80 वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकाची 19,90,000 रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी सायबर चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय.
ज्येष्ठ नागरिकांनी याबाबत पर्वती पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पुणे कनेक्ट मध्ये वेळ झाली इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.